नमस्कार. सातव्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे आणि महिलांना मोठी अपडेट आलेली आहे, तीच आपल्या चॅनलकडे आलेली आहे. सातव्या हप्त्याची जी प्रतीक्षा लागलेली होती, सर्व बहिणींना अजूनही पैसे आलेले नव्हते. त्या महिलांना कधी नक्की पैसे येणार आणि ते कधीपासून चालू होणार आहेत? सातव्या हप्त्याची अखेर प्रतीक्षा तुमची संपलेली आहे. सातवा हप्ता क्रेडिट व्हायला सुरू झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे पंधराशे रुपयांचं मकर संक्रांतीचं जे गिफ्ट आहे ते लवकरच वाटप होत आहे आणि ते कधी होणार आहे त्याची तारीख आणि वेळ आपण जाहीर करणार आहोत. त्यामुळे जाणून घेणार आहोत सातव्या हप्त्याचे पैसे नक्की कधी पडणार आहेत, महिलांना कोणत्या दिवशी आणि कोणत्या टायमिंगला हे पैसे कधी पडणार आणि नक्की तुम्हाला पैसे पडणार का, तर पडणार असतील तर कधी पडणार आहेत. तुमच्यासाठी महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी अखेर आपल्याकडे आलेली आहे. त्यामुळे चिंता करू नका, सर्व बहिणींना पैसे पडतील, परंतु ते कधी पडणार आहेत त्यामुळे आपण तुमच्यासाठी महत्त्वाची एक ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहोत. आणि प्रथम दहा जिल्ह्यात हे आधी पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. ते जिल्हे कोणते असणार आहेत ते सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर जाणून घेऊयात कोणत्या दहा जिल्ह्यात महत्त्वाच्या पैसे अगोदर पडणार आहेत. त्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण सबस्क्राईब केल्याने तुमच्यापर्यंत अशा नवनवीन अपडेट आपण लवकर घेऊन येत असतो. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा, अशाच अपडेट तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत राहू. चला तर जाणून घेऊयात महिलांसाठी आनंदाची बातमी अखेर ती आलेली आहे आणि सातव्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर महिलांची संपलेली आहे. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे महिलांना नक्की पैसे हे कोणत्या टायमिंगला येणार आणि कधी पडणार आहेत. जर महिलांना मागील राहिलेले पैसे जर येणार असतील तर ते किती येणार आणि सहावा हप्ता ज्यांना आला नाही त्यांचं काय. ज्या महिलांना सहावा आला मागील काही आलेले नाहीत, तर काही महिलांना सहावा आला आहे परंतु मागील एकही रुपया आलेला नाही. अशा बरेच प्रकरणं आहेत, बऱ्याच महिला आहेत की त्यांना मागील पैसे आलेले नाहीत. त्यामुळे बऱ्याच महिलांना काळजी लागलेली होती की नक्की आम्हाला हे पैसे कधी येणार, राहिलेले पैसे कधी भेटणार आणि महत्त्वाचे गिफ्ट तुम्हाला शासनाने जे द्यायचं ठरवलं आहे, मोठे तीन चार पाच गिफ्ट आहेत ते सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर जाणून घेऊयात कोणते असणार दहा जिल्हे. महत्त्वाचे दहा जिल्ह्यामध्ये आधी पैसे वाटप होण्यास सुरुवात होणार आहे आणि महिलांना, त्या जिल्ह्यातील महिलांना हा दिलासा भेटलेला आहे की त्यांना सगळ्यात अगोदर वाटप होणार आहे. त्या दहा जिल्ह्यामध्ये आजपासून पैसे वाटप सुरू होणार आहे आणि त्या दहा जिल्ह्यांना अगोदर पैसे देण्याचं ठरवलेलं आहे, कारण ते क्षेत्रफळाने सुद्धा आणि पात्र लाभार्थीसुद्धा त्या जिल्ह्यामध्ये कमी असणार आहेत. काही जिल्ह्यात जास्त लाभार्थी आहेत त्यामुळे त्यांना वेळ लागतोय आणि काही जिल्ह्यात कमी लाभार्थी असल्यामुळे त्यांना लगेच पैसे पडणार आहेत. दहा जिल्हे महत्त्वाची निवड झालेली आहे आणि त्या दहा जिल्ह्यामध्ये लगेच पैसे वाटप चालू झालेलं आहे. ते तुम्हाला जाणून घेणार आहोत आपण कोणते दहा जिल्हे आहेत.
पहिला जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये सर्वात सुरुवातीला पैसे पडत आहेत. दोन नंबरला आहे अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये सुद्धा बऱ्याच महिलांना पैसे पडण्यास आज सुरुवात होईल. आज म्हणजे उद्या सकाळी बँक उघडल्यानंतर दहा वाजल्यापासून हे पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे पडायला सुरू होणार आहेत. धाराशिवमध्ये सुद्धा पैसे पडणार आहेत. ठाणे जिल्हा, बऱ्याच महिलांच्या कमेंट होत्या की ठाणे मुंबईमध्ये बऱ्याच महिलांना पैसे आलेले नाहीत, त्यांनासुद्धा ठाणेकरांनासुद्धा यामध्ये दिलासा देण्यात आलेला आहे. आणि भंडारा भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्यापासून म्हणजे आजपासून पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. दहा वाजल्यापासून हे पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा, नंतर आहे हिंगोली, मुंबई, मुंबई उपनगर, मुंबई उपनगर नंतर आहे मुंबई शहर आणि नांदेड. हे जे आहेत दहा जिल्हे, या दहा जिल्ह्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आजपासून दहा वाजल्यापासून बँक उघडल्यानंतर लगेच डी बी टीमार्फत तुम्हाला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर केलं जाणार आहे आणि या दहा जिल्ह्यामध्येच तुम्हाला हे सर्व पैसे पडून जातील. या दहा जिल्ह्यामधील महिलांना आज चिंता करण्याची गरज नाही, हे सर्व महिलांना पैसे पडतील. परंतु याच महिलांना राहिलेले पैसे येणार का हे सुद्धा महत्त्वाचं असणार आहे, कारण ते ते राहिलेले पैसे काही महिलांना साडेसात हजार आलेले आहेत, तर काही महिलांना साडेचार हजार रुपये आलेले आहेत, तर काही महिलांना फक्त तीनच हजार रुपये जमा झालेले आहेत. कशामुळे झालं हे नेमकं? या ज्या काही महिलांना जे कमी पैसे पडलेले आहेत त्यांचं जे मागील पैसे पडलेले नाहीत त्यांनासुद्धा हे पैसे पडणार आहेत. काळजी करू नका, सर्व महिलांना हे राहिलेले सुद्धा पैसे पडणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता जाणून घेणार आहोत, तुम्हाला हे पंधराशे रुपये तर पडणारच आहेत सातव्या हप्त्याचे, आणि अडीच हजार रुपये हे कसे पडणार? अडीच ह अडीच हजार रुपये पडण्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागणार आहे, ते असणार आहे सातवा हप्ता तर तुम्हाला न बघता क्रेडिट होईलच, यात कोणतीही काळजी करण्याची गरज नाही, तुम्हाला हे पैसे नक्की क्रेडिट होतील. परंतु हे अडीच हजार रुपये मिळवण्यासाठी यासाठी काय करावं लागणार आहे हे सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कारण बऱ्याच महिला म्हणत आहेत की आम्ही उज्ज्वला गॅस योज योजनेमध्ये आहेत, परंतु आम्हाला अजूनही एकही रुपया आलेला नाही. अशा बहिणी आहेत अन्नपूर्णा योजनेमार्फत जे उज्ज्वला गॅस कनेक्शन आहे महिलांच्या नावे, त्या महिलांना पंचवीसशे रुपये हे भेटत आहेत. ते कोणत्या महिलांना नक्की भेटत आहेत हे महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला जर उज्ज्वला गॅस कनेक्शन असेल तर मात्र काळजी करण्याची गरज नाही. परंतु तुमचं जर उज्ज्वलामध्ये नाव नसेल, उज्ज्वला गॅस कनेक्शन नसेल तुमच्याकडे, तुम्ही डायरेक्ट गॅस घेतलेला असेल आणि तुम्हाला हे सबसिडी पडत नसेल तर मात्र एक वर्षात तीन गॅस जे शासन मोफत देणार आहे त्याची सबसिडी तुम्हाला जमा होत नसेल. त्यामुळे उज्ज्वला गॅस योजनेमध्येच तुमचं कनेक्शन असायला हवं. उज्ज्वला गॅस योजनेमधील कनेक्शनला हे पैसे पडत आहेत, त्यांनासुद्धा काही कारणास्तव हे पैसे पडत नाही आहेत. त्यासाठी सुद्धा काय करावं लागणार आहे, त्यासाठी आपल्याला के वाय सी करणं जरुरी आहे. तुम्हाला एक गॅस एजन्सीमध्ये जाऊन के वाय सी करणं जरुरी आहे. के वाय सी केल्यानंतर तुम्हाला हे पैसे पडायला चालू होतील.
आणि लाडकी बहीण योजनेतील सर्व महिलांनी याचा लाभ घ्यायला पाहिजे, कारण तीन गॅस म्हणजे अडीच हजार रुपये तुम्हाला एक वर्षात तीन गॅस मोफत शासन देत आहे, तर लाभ का घ्यायचा नको? शंभर टक्के घ्यायला हवा. आणि गॅस एजन्सीला तुम्ही भेट देऊन तुमचं के वाय सी करून घ्या, उज्ज्वला गॅसमध्ये तुम्ही गॅस ट्रान्सफर करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला ही सबसिडी पडायला चालू होईल. ती तीन गॅस मोफत एक वर्षात दिले जात आहेत. दोन लाख रुपये कशाचे भेटणार आहेत? दोन लाख रुपयेसुद्धा तुम्हाला भेटणार आहेत, परंतु ते कशाचे आहेत? दोन लाख रुपये घरकुल योजनेमार्फत दिले जात आहेत. घरकुल जी योजना आहे, घरकुल योजनेमध्ये तुम्ही जर पात्र झालात, तुम्ही पंचायत समितीमार्फत तुम्ही ऑनलाईन अर्ज करून घरकुल योजनेसाठी अर्ज करू शकता आणि त्यामध्ये जर तुम्ही पात्र झालात, तुम्हाला जर घर घरकुल भेटलंच तर एक लाख ऐंशी हजार रुपयांचा लाभ हा तुम्हाला डायरेक्ट दिला जाणार आहे घर बांधण्यासाठी. घर गरीब गरजू सर्व महिलांना हा लाभ भेटू शकतो, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला पाहिजेत. अजून एक महत्त्वाची आणि मोठी योजना म्हणजे शेतकरी वर्गातील सर्व शेतकऱ्यांना पंप फ्री दिला जात आहे. बारा बारा बॅटरी, डबल बॅटरी आणि सिंगल मोटर असा हा पंप आहे. एकदम क्वालिटी पंप आहे. त्यामुळे फक्त एक तुम्हाला सी एस सी केंद्रामध्ये जाऊन सी एस सी केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. डी बी टीमध्ये तुम्हाला अर्ज करून तुम्ही हा पंपाचा लाभ घेऊ शकता. जेवढे अर्ज येतील तेवढ्यांना हा लाभ दिला जात आहे. त्यामुळे सर्वांनी या पंप योजनेचा सुद्धा लाभ घ्यायला पाहिजे. स्प्रे पंप तुम्हाला फ्रीमध्ये दिला जात आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी लाभ घ्यायलाच पाहिजे आणि काळजी करू नका. आजपासून महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हा हप्ता वाटप तर चालूच झालेला आहे. सातव्या हप्त्याचे पैसे आजपासून क्रेडिट व्हायला सुरू झालेत. काळजी करू नका, सर्वांना पैसे येत राहतील. चिंता करण्याची कोणत्याही बहिणीला गरज नाही. महत्त्वाची म्हणजे आजपासून वाटप सुरू केलेलं आहे शासनाने. दहा जिल्हे निवडलेले आहेत. दहा जिल्ह्यातील महिलांना पहिले पैसे आणि हे रा सातवा हप्ता असे एकत्रित पैसे टाकले जाणार आहेत. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. ज्यांचा आधार सीडिंग राहिलेला असेल, ज्यांच्या अकाउंटला के वाय सी राहिली असेल, ज्यांचं अकाउंट होल्ड असेल, अशा काही घटना आहेत, होल्ड आहेत, अशा जे अकाउंट आहेत ते क्लिअर करून घ्या. सर्व क्लिअर असेल तर तुम्हाला पैसे पडतील, मॅसेज यायला चालू होतील. आजपासून मॅसेज क्रेडिटचे जे मॅसेज आहेत ते तुम्हाला येत राहणार आहेत. त्यामुळे नवीन अपडेटसाठी, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात जलद अगोदर आपण घेऊन येतो असतो. अशी वाटप चालू झाले की लगेच आपण सांगत असतो. त्यामुळे आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं All UPDATE मराठीने जी हजार रुपये गिफ्ट योजना आणलेली आहे, एक हजार रुपये किंवा पैठणी साडी असं जी गिफ्ट आहे ते आपण एक महिलेला देत आहोत. त्यासाठी लकी विनर तुम्ही बनवू शकता. लकी विनर बनण्यासाठी तुम्हाला काही अटी आहेत, त्या म्हणजे तुम्हाला लाईक करणं गरजेचं आहे व्हिडिओला आपल्या. लाईक केल्यानंतर तुम्हाला कमेंट, चांगली कमेंट करणं गरजेचं आहे आणि प्रत्येकी पाच महिलेपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे. या ए एवढे जर तुम्ही केलं, लाईक केलं, कमेंट केली, शेअर केलं आणि संपूर्ण व्हिडिओ जर पाहिला तर तुम्हाला मात्र हजार रुपयापासून कोणीही रोखू शकत नाही. एक हजार रुपये आपण डायरेक्ट ट्रान्सफर करणार आहोत त्या महिलेच्या अकाउंटला. त्यामुळे या योजनेतसुद्धा, आपल्या चॅनलच्या योजनेतसुद्धा लाभ घ्या आणि महत्त्वाच्या अपडेट आज आपण जाणून घेतल्या. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.